मध्ये 25 ते 31 नाताळची ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळं याच पिरियडमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाला सुद्धा मोठ्या प्रमाणाने भाविक या ठिकाणी येतात. जवळजवळ रोजचे 2 लाख ते 2.5 लाख भाविक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात आणि शिवपुराण कथेचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक आत्ताच या ठिकाणी 1500 लोक येऊन आत्ताच जागा धरून बसलेली आहेत. तर मोठ्या प्रमाणात इथंही जवळजवळ 5 लाखापर्यंत पब्लिक या ठिकाणी येतील. 2 ते 2.5 लाख लोक पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाला येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी पंढरपूरमध्ये होणार आहे. या निमित्तानं आरोग्य विभागाला सुद्धा त्या पद्धतीनं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. जो नवीन कोरोनाचा नवीन व्हेरियंट आलेला आहे त्या व्हेरियंटची सुद्धा काळजी या निमित्तानं घेणार आहे. मंडपामध्ये आत्ताच संयोजक शुक्लाजी यांच्याशी मी चर्चा केली तर एक नवीन फॉगिंग सिस्टम करण्याचं त्यांचंही या ठिकाणी होतं आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या ज्या उपाययोजना शासनाने जी दिलेल्या आहेत त्या उपाययोजना या निमित्तानं आम्ही करू. प्रशासन त्या पद्धतीने सज्ज आहे आणि नक्कीच शिवपुराण कथा आणि या सुट्ट्याचा पिरियडचा जो पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी येणारे भाविक आहेत या या हा सर्व कार्यकाल चांगल्या पद्धतीने जाईल.
आरोग्य विभागाची आपण काही बैठक घेणार आहात का?
नक्कीच आरोग्य विभागाला सुद्धा तशा पद्धतीनं सूचना दिलेल्या आहेत आणि या पिरियडमध्ये आरोग्य विभागाची बैठक घेऊन सुद्धा त्या ठिकाणी सर्व आरोग्याच्या बाबतीतल्या ज्या काही समस्या असतील, एवढं पब्लिक येणार आहे, एवढ्या पब्लिकच्या निमित्तानं त्यांना काही प्राथमिक ज्या लागणार आहेत आरोग्याच्या बाबतीतल्या त्यासुद्धा या ठिकाणी आम्ही आरोग्याच्या डिपार्टमेंटला सांगून अशा उपाययोजना करणार.